तुम्ही घरात मोरपंख ठेवलाय किंवा ठेवायचा विचार करताय? मग ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण मोराच्या पिसामध्ये एक अद्भुत ऊर्जा असते जी तुमच्या घरातील वातावरण बदलू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोरपंखाचं घरात असणं धार्मिक, वास्तुशास्त्रीय आणि मानसिक दृष्टिकोनातून घरावर काय परिणाम करतं ते पाहणार आहोत. मोरपंख कुठे, कसे आणि कधी ठेवावं, कोणत्या चुका टाळाव्या आणि याबाबतचा एक खास उपाय जो घरात शांती, धन आणि आरोग्य आणण्यास मदत करू शकेल, हे आपण जाणून घेऊया. मोराच्या पिसामध्ये एक अद्भुत आध्यात्मिक ऊर्जा असते जी आपल्या घरातील वातावरण बदलू शकते. morpis घरात ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरात सुखशांती नांदते. घरातील वातावरण अगदी आनंदी आणि सकारात्मक होतं. त्यामुळे अनेक जण घरात मोरपिसं ठेवतात. बरं, मोरपिसं घरात ठेवण्याचा केवळ हा एकच फायदा नाहीये, तर यामुळे अनेक लाभ होतात. दिसायला आकर्षक असणारे हे morpis आपल्या आयुष्याला सुद्धा तितके सुंदर आणि आकर्षक बनवत असतात. मोरपंख घरात ठेवल्याने घरात आनंदी आणि शांत वातावरण कायम राहतं. रोज घरात सगळ्या कोपऱ्यांमध्ये morpis फिरवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन आपले घर एकदम क्लीन होऊन जाते. थोडक्यात घराची नजर उतरवायला सुद्धा morpis मदत करते. फेंगशुईनुसार घराच्या किंवा ऑफिसच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपंख ठेवल्याने समृद्धी आणि यश मिळण्याची शक्यता असते. तसेच पाकिटात किंवा कॅशच्या रजिस्टरमध्ये सुद्धा morpis ठेवू शकता. यामुळे भरभराटी होते आणि पैशांची समस्या उद्भवत नाही असं सांगितलं जातं. अनेक जण आवड म्हणून पुस्तकामध्ये देखील morpis ठेवतात. त्याचा सुद्धा अभ्यासात यश मिळवण्यासाठी फायदा होत असल्याची मान्यता आहे. तिजोरी किंवा पर्समध्ये मोरपंख ठेवल्याने संपत्तीत वाढ होण्याची शक्यता असते. वास्तुशास्त्रानुसार घरात जर morpis योग्य ठिकाणी ठेवलं तर आपला आर्थिक लाभ होऊ शकतो. पण आर्थिक फायदा होण्यासाठी नेमकं morpis कुठे ठेवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर तुमच्या कपाटातील पैशांच्या तिजोरीत तुम्ही morpis ठेवू शकता. तसेच घरात ज्या ठिकाणी तुमचे पैसे किंवा दागिने आहेत अशा ठिकाणी सुद्धा एक morpis ठेवल्याने आर्थिक बाबतीत आपल्याला लाभ होऊ शकतो. राहू दोष असणाऱ्या लोकांना त्यांच्या जीवनात अनेक कठीण समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे राहूच्या कृपेसाठी अनेक जण बरेचसे उपाय करत असतात. तुमच्या कुंडलीत देखील राहुदोष असेल तर राहुदोष निवारणासाठी तुम्ही morpis वापरायला हवं. तुम्ही आपल्या घरातील उत्तर पश्चिम दिशेला morpis ठेवावं.
असं केल्याने राहुदोष कमी व्हायला मदत होते आणि घरातील स्थितीही चांगली होते असं वास्तुतज्ञ सांगतात. वास्तुशास्त्रात सांगण्यात आलं आहे की घराच्या प्रवेशद्वारासमोर मोरपंख लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते. तसेच आठ मोराची पिसे एकत्र बांधून ईशान्य दिशेला भिंतीवर लावावीत. असं केल्याने देखील वास्तुदोष संपतो. हा पिसांचा गुच्छा प्रत्येकाला दिसेल अशा ठिकाणीच ठेवावा, यामुळे घरात सकारात्मकता राहते. विद्यार्थ्यांनी आपल्या वहीत किंवा अभ्यासाच्या टेबलवर मोरपंख ठेवावे, यामुळे मन अभ्यासात गुंतलेलं राहतं आणि त्यांची एकाग्रता वाढायलाही मदत होते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्यासोबत मोरपंख नेहमी ठेवू शकता. तसेच बहुतेक लोक घरातील सजावटीसाठी मोराच्या पिसाचा वापर करतात, कारण मोरपंख दिसायला अत्यंत सुंदर असतं, ते आपलं मन मोहून घेतं. त्याचबरोबर ही पिसं घरात नकारात्मक शक्तींना प्रवेशच करू देत नाही. वास्तुशास्त्रानुसार मोरपंखाला फोटो फ्रेममध्ये लावून ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. जर तुम्ही तुमच्या बेडरूमच्या पूर्वेकडील भिंतीवर मोराची पिसं लावली तर घरात भांडणं होत नाही. तसेच घराच्या बेडरूममध्ये मोराची पिसे ठेवल्याने वैवाहिक जीवनाची शांती राहते आणि वातावरणही आनंदी राहतं. लग्नानंतर जर पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर अशा वेळी मोराची पिसं लावल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढतं अशी मान्यता आहे. मात्र सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोराची पिसे मिळवण्यासाठी आपल्याकडून मोराला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. मोराच्या अंगावरून आपोआप पडलेलीच पिसं वापरावी. त्याशिवाय तीन मोराच्या पंखांना काळ्या धाग्यात बांधून घ्यावं आणि मग त्यावर पाणी शिंपडावं आणि पाणी शिंपडताना एकवीस वेळा ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील त्रास दूर होण्यास मदत होऊ शकते. श्रीमद भगवद्गीतेमध्ये देखील मोरपंखाचा उल्लेख आपल्याला सापडतो. मोरपंख घरात ठेवताना काही चुका टाळाव्यात. या चुकांमुळे फायदा होण्याऐवजी उलट परिणाम होऊ शकतो. पहिलं म्हणजे भिजलेला किंवा सडलेला मोरपंख घरात ठेवू नये. मोरपंख जमिनीवर किंवा बाथरूम शेजारी ठेवणं टाळावं. मोरपंखाला फ्रेममध्ये ठेवताना त्यात गूढ चित्र किंवा वाईट रंग असलेले डिझाईन नसावे. आणि शेवटचं म्हणजे मोरपंखावर कधीही धूळ बसू देऊ नये. दर आठवड्याला हलक्या गंगाजलाने त्याची स्वच्छता करावी. आता आपण तो एक खास उपाय जाणून घेऊया जो घरात नातेसंबंध सुधारतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. कोणत्याही एका शुक्रवारी रात्री नऊ नंतर पाच मोरपंख एका लाल कपड्यात गुंडाळावे. त्यावर पाच साबूत हळदीच्या गाठी ठेवाव्या आणि ते देवघरात ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणावा आणि पुढचे एकवीस दिवस त्याला हलवू नये. ही क्रिया घरात आर्थिक समृद्धी, मानसिक शांती आणि संतुलन निर्माण करत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.
मित्रांनो, मोराचं पीस हे केवळ एक सौंदर्यदर्शक वस्तू नाही, ते एक ऊर्जेचं केंद्र आहे जे योग्य वापरल्यास तुमचं जीवन बदलू शकतं. तुमच्या घरात आहे का मोरपंख? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या Lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.